महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे आज गौरव मोरे घराघरांत लोकप्रिय आहे.
गौरवने आतापर्यंत टेलिव्हिजन गाजवलं होतं, नाटकात उत्तम उत्तम कामं केली आहेत आणि माझा भाऊ, माझा सगळ्यात जवळचा मित्र आणि मी फिल्म बघताना असं होतं की गौऱ्या कसं आहे, कसं आहे, आणि ज्यावेळेस गौरवने केलं, भाऊ.
या कार्यक्रमामुळे त्याला फिल्टर पाड्याचा बच्चन अशी ओळख देखील मिळाली. हास्य जत्रा गाजवल्यानंतर काही दिवसांपूर्वीच गौरवने चित्रपटसृष्टीत पदार्पण केले.
तर आम्ही सहलीला जायचो ना, तर मग <clears throat> सहलीची फी आमच्या सर आम्हाला सगळ्यांना काय काय सर तर आमची फी भरायची, तुमची फी भरतो, एन्जॉय करून घ्या, जायला मिळतं सहलीला तर जा.
येत्या काळात अभिनेता अनेक चित्रपटांमध्ये झळकला आहे, परंतु उल्हासनगरचं बालपण ते लोकप्रिय अभिनेता हा प्रवास त्याच्यासाठी सोपा नव्हता.
फी बी भरायची सहलीचे, म्हणायचे ॲट the एंडला वर्षाच्या शेवटी द्या तुम्ही, पण द्या.
गौरवने नुकतीच एक मुलाखत दिली, त्यावेळी त्याने बालपण, वैयक्तिक आयुष्यातील संघर्षाविषयी भाष्य केले.
आणि 10 रुपये मिळायचे दिवसभरात. मी ते 10 रुपये सकाळी घेऊन गेलो की 10 रुपये परत घेऊन यायचो रात्री, कारण मला असं वाटायचं की मी काय घेऊ याच्यामध्ये.
तर मंडळी, चला मग जाणून घेऊया गौरव मोरे काय म्हणाला ते. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल.
आणि मी फार नाही जायचो कुठे, घुसायचो नाही, कारण मला माहिती आहे की आपल्या खिशाला काही नाही ना, तर मी कधी जायचो नाही तिथे.
गौरव मोरे म्हणाला, आम्ही सगळ्यात आधी उल्हासनगरला स्टेशनच्या बाजूला ताडपत्री असलेल्या घरात राहायचो. त्यानंतर काही दिवसांनी आम्ही विठ्ठलवाडी स्टेशन जवळ पुन्हा तसेच राहू लागलो. पण माझी आई सांगते तसं तिकडच्या वातावरणाचा मला त्रास झाला, म्हणून नंतर आम्ही कल्याणला राहायला आलो.
कारण ते फील मी केलेलं आहे, कॉलेजपर्यंत फील केलंय मी.
केलंय, बरोबर आहे.
आता 2-4 वर्षापासून आपलं जरा बरं चाललंय,
त्याच दरम्यान माझ्या वडिलांची बदली भांडुपला झाली. मग त्यांनी फिल्टर पाड्यात राहण्यासाठी जागा पाहिली.
पण मी त्याचा माज नाही करत कधी. तुम्ही गरीब जन्माला नाही तुमची चूक नाही आहे, तुम्ही गरीब म्हणून मरणे तुमची चूक आहे.
बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं वाक्य आहे, असं मी ऐकलंय.
तिथेही तसंच ताडपत्रीचं घर होतं. ताडपत्री म्हणजे ताडाच्या झाडाचं लाकूड वापरून ही घरं त्यावेळी बनवली जायची.
अजूनही फिल्टर पाड्यात राहतो त्याचं कारण तेच आहे की त्या मातीने मला खूप दिले, त्या चार भिंतीने मला खूप दिलेलं आहे.
पण पाऊस पडला की खूप अडचण व्हायची. आमच्या घरचा एक जण पाणी साचू नये म्हणून घरात टोप लावून बसायचा. गौरव पुढे म्हणाला, सुरुवातीच्या काळात रंगाने सावळा आणि उंचीला बुटका असल्याने मला खूप दडपण यायचं. त्यानंतर शाळेत आठवीत गेल्यावर मी थोडा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागू लागलो. अनेकांच्या मिमिक्री करायचो, पण माझे मित्र झाले. मी एकदा लहानपणी शेजारी टीव्ही पाहण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी मला घराच्या बाहेर हाकललं. ही गोष्ट नेमकी माझ्या आईने पाहिली आणि ती म्हणाली, तू का गेलास तिकडे? तिथे मला यावरून मारलं सुद्धा होतं. त्या काळात टीव्ही घेणं ही गोष्ट फार मोठी होती. तेव्हा परिस्थितीचं गांभीर्य नसल्याने 4 ते 5 दिवस मी टीव्ही साठी रडत होतो. एक दिवस शाळेच्या मधल्या सुट्टीत बहिणीने मला आपल्या घरी टीव्ही आलाय असं सांगितलं. कधी 5:30 वाजतायत आणि कधी घरी जातो असं मला झालेलं, कारण तेव्हा मला टीव्हीचा रिमोट हातात घ्यायची फार इच्छा होती. शाळेतून घरी गेल्यावर मी पहाटे 4 वाजेपर्यंत टीव्ही पाहत होतो. माझ्या सगळ्या मित्रांना आमच्याकडे टीव्ही आलाय असं मी सांगून ठेवलं होतं. आईला मी लहानपणी खूप घाबरायचो. तिची फक्त एकच इच्छा होती, याला वाईट संगत नको लागायला. आणि आईच्या त्याच भीतीमुळे मी आजवर इथे पोहोचलो आहे. आता गेल्या 2 वर्षापासून घरची परिस्थिती आधीपेक्षा खूप सुधारली आहे, पण मला त्या गोष्टीचा मी अजिबात माज करत नाही, कारण लहानपणी तुम्ही जे शिकता ते तुमच्या मनात साचतं, ते आयुष्यभर तसंच राहतं. आपले आई बाबा मेहनत करतात, ती परिस्थिती आपण सुधारायची हे मी आधीपासूनच ठरवलं होतं, असं गौरव मोरे म्हणाला. तर मंडळी, तुर्तास इतकंच. गौरव मोरेचा लहानपणीचा ताडपत्रीचं घर, गळणारं छत आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा ही सफर एक सिनेमा शोभावी अशीच म्हणावी लागेल. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही गौरव मोरेची मुलाखत हे कमेंट करून जरूर कळवा व filmi rang वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
भारताचे प्रसिद्ध ज्योतिषी पंडित रामचंद्र आचार्य यांचे श्री गुरु दत्तात्रय स्वामी ज्योतिषालय संपूर्ण हस्तरेषा पाहून आणि जन्मपत्रिका पाहून संपूर्ण भविष्य सांगणार. खूप वर्षापासून मुंबईमध्ये स्थायिक असणारे ज्योतिषी आपली काही समस्या असो 11 दिवसात निवारण करतात. तुमच्या सर्व प्रकारच्या समस्यांना गुप्त यंत्र मंत्रांनी परिहार करतील. उद्योग व्यवहार, पती पत्नी भांडण आणि लैंगिक समस्या, राजकीय व प्रमोशन, धनप्राप्ती, विदेश प्रयाण, संतान, शत्रुपीडा, कोर्ट कचेरी व्यवहार, स्त्री पुरुष वशीकरण आणि इतर गुप्त समस्यांना शास्त्रीय पद्धतीने, वैज्ञानिक व धार्मिक पद्धतीने परिहार करतील. धनवश, जनवश, राजकारण, शत्रुनाश, स्त्री पुरुष लग्न, सालावळी, गुप्तरोग, मानसिक वेदना, काही समस्या असो फक्त एक फोन मध्ये सर्व समस्यांचे निवारण करणार. आत्ताच फोन करा. केरला श्री चामुंडी माता भद्रकाली देवी विशेष पूजा शक्ती प्राप्त तज्ज्ञ गुरुजींकडून 100% सर्व समस्यांचे 11 दिवसात खात्रीशीर निराकरण केले जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9967 96 66 65.